आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया हे सोपं सम. पहिल्यांदा सम बघून घेऊया काय दिलंय. Length of the diagonal find करायचंय of a rectangle having sides 11 centimetre and 60 centimetre. म्हणजे आपल्याला सांगितलं पहिल्यांदा एक रेक्टँगल पाहिजे. चला एक रेक्टँगल ड्रॉ करूया. रेक्टँगल म्हटलं तर प्रत्येक अँगल जे आहे त्याचं मेजर आहे 90 डिग्री, मेन्शन करा तिकडे. आणि या रेक्टँगलला त्यांनी सांगितलं दोन साईड जे आहेत ते 11 सेंटीमीटर आणि 60 सेंटीमीटर आहे. रेक्टँगलची बाजू म्हटलं तर काय ते लेंथ आणि ब्रेथ, ते दोन बाजू आपल्याला दिले 60 आणि 11. म्हणजे मोठं जे आहे ते लेंथ 60 सेंटीमीटर आणि छोटं जे आहे ते 11 सेंटीमीटर आहे. म्हणजे आपण बीसी ला घेऊ शकतो 60 सेंटीमीटर आणि एबी ला घेऊ शकतो 11 सेंटीमीटर, ते आपण लिहूया. पण पहिल्यांदा गिवन लिहूया. काय लिहिणार तिकडे? एबीसीडी काय आहे रेक्टँगल, त्याच्यामध्ये लिहा ते एबी आहे 11 सेंटीमीटर, बीसी आहे 60 सेंटीमीटर. आणि सांगितले आपल्याला डायगनलचं लेंथ फाइंड करायचं. तर डायगनल म्हटलं तर एसी नाहीतर बीडी. आता आपल्याला माहिती आहे रेक्टँगल मध्ये दोन्ही डायगनल जे असतात ते इक्वल आहेत, म्हणजे एसी फाइंड करा नाही तर बीडी फाइंड करा. चला एक डायगनल ड्रॉ करूया एसी, आणि ते आपल्याला शोधायचं म्हणजे आपण तिकडे लिहिणार टू फाइंड एसी. आता सॉल्व्ह करूया. तर कसं सॉल्व्ह करायचं? आपल्याला एसीचं लेंथ फाइंड करायचं, बरोबर आहे. एसी जे आहे ते एका राईट अँगल ट्रायंगलचं साईड आहे की नाही? आहे ना, ओके. आणि या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपल्याकडे दोन बाजू आहेत, म्हणजे तिसरी जी बाजू आहे ते आपण फाइंड करू शकतो का? तर हो, पायथागोरस थिअरम अप्लाय केलेलं. म्हणजे या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपण पायथागोरस थिअरम अप्लाय करणार. म्हणजे आपण स्टेप्स कसं लिहिणार? इन ट्रायंगल एबीसी, या ट्रायंगल मध्ये या अँगलचं मेजर 90 डिग्री आहे. पण या अँगलचं मेजर 90 डिग्री काय ते दिलंय का? काय? कारण ते अँगल ऑफ रेक्टँगल आहे आणि angle of rectangle 90 degree आहे, त्यामुळे ते रिझन लिहायचं तिकडे महत्व. आता या राईट अँगल ट्रायंगल मध्ये दोन बाजू आहेत, तिसरा साईड फाइंड करायचंय, म्हणजे आपण पायथागोरस थिअरम अप्लाय करणार. म्हणजे स्टेप्स काय लिहिणार? हायपोटेन्यूज स्क्वेअर म्हणजे AC square is equal to AB square plus BC square, आणि याचं रिझन काय लिहिणार? पायथागोरस थिअरम. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. AC square is equal to AB चं लेंथ आपल्याला माहित आहे किती आहे ते 11, तर 11 स्क्वेअर लिहा. बीसी चं लेंथ किती आहे? 60, 60 स्क्वेअर. 11 स्क्वेअर माहित आहे आपल्याला ते किती आहे? 121. 60चा स्क्वेअर सोपं आहे ना, 6चा स्क्वेअर किती? 36. आणि स्क्वेअर करताना 0 डबल होणार तिकडे, अजून एक येणार म्हणजे येणार 3600. Very good. आता ऍड केल्याने काय येतं? AC square is equal to 3721. आता आपल्याला एसी चं लेंथ फाइंड करायचंय, म्हणजे 3721 चं स्क्वेअर रूट काढावं लागेल. म्हणजे आपल्याला ते प्राईम फॅक्टरायझेशन केलं तर आपल्याला मिळणार. पण 3721 चा तुम्ही स्क्वेअर रूट काढताना बाय प्राईम फॅक्टरायझेशन पहिलं प्राईम नंबर 2, 2 नी जातं का? नाही. 3 नी जातं का? नाही. 5 नी जातं का? नाही. करत राहा, करत राहा, करत राहा, शेवटी येणार 61 जे आहे ना त्या प्राईम नंबरनी जात आहे. म्हणजे 61 इंटू 61 ते येते 3721. आणि 61 प्राईम नंबर आहे, म्हणजे तुमचं स्टार्टच तिकडे होणार आहे. ते तुम्हाला समजणार कसं? एकदम सोपं आहे. 3600 प्लस 121 आहे 3721. म्हणजे आपल्याला माहित आहे 3721 जे आहे ते 3600 पेक्षा मोठं आहे. 3600 म्हटलं तर कशाचं स्क्वेअर आहे? 60चं. म्हणजे हे नंबर 60च्या पैकी मोठा असणार ना, म्हणजे त्याचा नंतरचा नंबर घ्या. आणि आपल्याला शेवटी काय पाहिजे? युनिट प्लेसला 1 पाहिजे, म्हणजे 61 घ्या. 61 इंटू 61 मल्टिप्लाय करून बघा, तुम्हाला 3721 भेटणार. म्हणजे आपल्याला समजलं इकडे AC is equal to काय येणार आहे? 3721 जे आहे ते 61चं स्क्वेअर आहे, म्हणजे इकडे येणार 61. आणि रिझन तिकडे लिहायचं टेकिंग स्क्वेअर रूट्स. समजलं कसं करायचं? Very good. आणि हे एसी आलं म्हणजे आपल्याला डायगनलचं लेंथ मिळालं, म्हणजे आपण लिहिणार इकडे length of the diagonal of the rectangle is 61 centimetre. सोपं होतं की नाही? एकदम चांगलं होतं. व्हिडिओ तुम्हाला आवडले लाईक करा. आणि तुम्ही जेव्हा सिमिलॅरिटी प्रिपेअर करता एक्सरसाइज 1.3 साठी इकडे क्लिक करा, प्रॅक्टिस सेट 1.4 साठी इकडे क्लिक करा. आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep learning, keep sharing and keep smiling.